जयश्री पाटील यांनी काँग्रेसला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला होता. या प्रवेशानंतर त्यांनी थेट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. तसेच गेल्या पंचवीस वर्षापासून रखडलेल्या एका कामाकडं लक्ष वेधलं होतं. ते कोणतं काम होतं हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. काँग्रेसच्या नाराज आणि बंडखोर नेत्या मदनभाऊ गटाच्या जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करून दोन महिने होत आहेत. तोच त्यांनी गेल्या पंचवीस वर्षापासून रखडलेल्या वसंतदादा स्मारकाच्या कामासाठी आठ कोटीचा निधी मंजूर करून आणला आहे. यामुळं काँग्रेसला आणि अपक्ष खासदार विशाल पाटील यांना जे जमलं नाही ते दोनच महिन्यात जयश्रीताईंनी करून दाखवलं, अशी चर्चा आता जिल्ह्यात सुरू झाली. राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राची अस्मिता असून सांगली बस स्थानकाच्या समोर असणारे त्यांचे स्मारक गेल्या पंचवीस वर्षापासून रखडलेलं होतं. त्यासाठी जयश्रीताई पाटील यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन निधीची मागणी केली होती आणि त्यानंतर जिल्हाधिकारी यांना प्रस्ताव देण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याप्रमाणे आता या स्मारकाला आधुनिक सोयींनी युक्त करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आठ कोटीचा निधी मंजूर केल्याची माहिती पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. तसेच त्यांनी पुढच्या दौऱ्यात त्याचा अध्यादेश मी घेऊन येईन, तोवर स्मारक विकासाचा विस्तृत आडा आराखडा तयार करा, पुढील वर्षाच्या सुरुवातीपर्यंत काम पूर्ण व्हावं असं नियोजन करण्याच्या सूचनाही पालकमंत्र्यांनी दिल्या आहेत. आता हे काम आर्किटेक्चर प्रमोद चौगुले यांच्याकडे सोपवण्यात आलं आहे. पालकमंत्री पाटील यांनी स्टेशन चौकातील वसंतदादा स्मारकाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले, जयश्रीताईंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली आणि त्यांनी तात्काळ त्याला मान्यता दिली. हे काम लवकर मार्गी लावत आहोत. अभ्यासिका, कॅन्टीन, दुमजली ग्रंथालय, वाचनालय, कलादालन विकास आदी गोष्टींचा त्यात समावेश असेल. एकदा काम पूर्ण झालं की स्मारक देखभालीसाठी मनपाकडे द्यायचं की वेगळा विचार करायचा याबाबत निर्णय करता येईल. येथे छोटे कार्यक्रम प्रभावीपणे घेता येतील, अशा सूचना पालकमंत्री पाटील यांनी दिल्या आहेत.